नमस्कार, आज आपण आलो आहोत वाडीवर्हे ते विल्होळी ह्या हायवेच्या लगत. इथं हे जे रेन म्हणजे पावसाचं जे पाणी रस्त्यावर येतं ते जा जाण्यासाठी एक मीटरचा पाईप टाकलेला आहे. मित्रांनो, एन एच आयवाले मला तरी वाटतं टक्केवारी घेऊन झोपा काढत आहे, कारण तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आता वास्तुस्थिती दाखवतो का किती मोठा भ्रष्टाचार या एक मीटरच्या पाईपलाईनमध्ये झाला. या इकडे हा पाईप आहे एक मीटरचा. ह्या पाईपाच्या खाली कमीत कमी पी सी सी पाहिजे चार इंचाची, चार इंचाची पी सी सी पाहिजे. मात्र ह्या पाईपाच्या खाली पी सी सी केलेली नाहीये ह्या पाईपाखाली.
बरोबर.
त्याच्यानंतर इथे जेव्हा चेंबर बनवलंय, चेंबर, या चेंबरला यांनी प्लॅस्टर सुद्धा केलेलं नाही. म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार ह्या एन एच आयच्या कामामध्ये चाललेला आहे. हे कमीत कमी क- कोटी रुपयाचं टेंडर असणार आहे आणि एवढं सगळं असताना एन एच I वाले काही झोपलेले आहे का? तुम्ही हा ढापा बघा, हा ढापा, हा ढाप्याला जे प्लॅस्टर केलेलं आहे ना, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे प्लॅस्टर केलेलं आहे, हाताने निघते, हाताने. याला पाणी सुद्धा मारलेलं आहे. मागे घे थोडं, मागे घे, जास्त जास्त. हे बघा, हे प्लास्टर केलेलं आहे, हे सुद्धा निघू राहिलं. म्हणजे असं बोगस काम हे या हायवेला झालेलं. हे बघा, हे पूर्ण प्लॅस्टर हाताने निघतंय. असं बोगस काम ह्या एन एच आयच्या ह्या कामामध्ये झालेलं आहे. कृपया हे कामाबद्दल त्वरित एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन आहे. माझी विनंती आहे आणि एन एच आयच्या साहेबांना पण विनंती आहे की हा जो कोणी ठेकेदार असेल, सगळ्यात पहिले याचे बिलं स्टॉप करा आणि याच्याकडे या कामाची रिकव्हरी करा. हे जे पाईप यांनी टाकलेले आहे, हे पाईप पूर्ण काढून याच्या खाली पी सी सी करून मग ही पाईपलाईन झाली पाहिजे, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.